आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सदलगा शहरी पत्रकार दिनानिमित्त आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन या संस्थेमार्फत शहरातील पत्रकारांचा जाहीर सत्कार. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरातील संगणकीय प्रशिक्षण देणाऱ्या आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन या संस्थेच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, बसवक्रांती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक रमेश कुमार मिठारे, महान कार्यचे माजी संपादक धनपाल कोगनोळे, शीतल कुडचे, अनंत दीक्षित, सदानंद मुतनाळे या मान्यवर पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन संस्थेचे व्यवस्थापक सुनीलजी बेळकुडे, माजी नगराध्यक्ष सुरेश उदगावे, प्रगतशील शेतकरी महावीर उदगावे, सामाजिक कार्यकर्ते राजू हुद्दार, शांतू गवळे, अनिलकुमार डेक्कनावर, श्रीकांत कलाजे, सुनील पाटील, मिलन मडिवाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी बोलताना ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी आपल्या मनोगतात म्हणाले की पत्रकार हा समाज मनाचा आरसा आहे. समाजातील चांगल्या व वाईट अशा दोन्ही बाबी समाजासमोर निर्भीडपणे मांडून एक आदर्श समाज निर्माण करण्याचा ध्यास व वसा घेतलेला निस्वार्थी कार्यकर्ता म्हणजे पत्रकार होय, असे त्यांनी सांगितले. या पत्रकार दिनाच्या सत्कार समारंभाप्रसंगी संस्थेचे व्यवस्थापक सुनीलजी बेळकुडे, मार्गदर्शक प्राध्यापिका श्रीमती पूजा माळगे, मोक्षा जैन, देवयानी कडाळे, सोनाली विभुते, पद्मिनी मुतनाळे, सोनाली विभुते, राणी खेबुडे, वीणा खेबुडे, रुपाश्री पवार, मयुरी खोत, श्रुती विभुते, सुष्मिता वडर, वैष्णवी घाडगे, पल्लवी चव्हाण, अभिनय हेगरे, स्वालिया मुल्ला इत्यादीसह अनेक विद्यार्थी, पालक, नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.